माझं नाव केराप्पाण्णा कोकरे, गाव जांभोणी, तालुका माण, जिल्हा Satara.
आपल्याला चप्पलची आवड कधीपासून आहे?
ही मला वयाच्या माझ्या पंधरा वर्षापासून मला हे चप्पलची आवड आहे. ही जाड चप्पल घालायची, मोठी बनवायची, ही मला पहिल्यापासून छंदच आहे. तरी एक मागल्या एक मला वाटते की लॉकडाऊनच्या काळात ही बघितली, पण मला काय मिळले नाही. तिथनं नंतर मी एक माणूस भेटला अकलूजमध्ये, मग त्याच्याकडूनही मी एकतीस हजार रुपयाची चप्पल बांधून घेतली. हिला शंभर लाईट आहे, हिला शंभर घुंगरू आहे, एल ई डी लाईट आहे हिला, आणि लोखंडी नाला आहे तर खालून हिला. आणि हिला नागिन चप्पल का नाव दिलंय, तर हिला सात फडे येते आहेत चप्पलला, म्हणून ही नागिन चप्पल आहे. आणि दुसरी एक माझी राजधानी म्हणून आहे, तिचं तीन किलो वजन आहे आणि ती पाच हजार रुपयाची आहे. तर असे मला ही छंदच आहे पहिल्यापासूनही, माझ्या आईवडिलापासूनही मेंढपाळचा माझा धंदा, जाड चप्पल वापरायची, तिकडे फिरत जायचं म्हणजे कुठं बी लातूर, मग कुठं बार्शी, ही म्हणजे मेंढरा माझा व्यवसायच आमचा ही असा. कुठं चालणं पांदीच्या रस्त्याने, ही शेतातनं भातातनं, ही कुठं बी चालायचं म्हणजे मग ही चप्पल शिवाय जमतच नाही असलं मला हे. आणि छंदच पहिल्यापासून मला हे.
तुमच्या नागिन चप्पलमुळे तुमची महाराष्ट्रात ओळख झाली. आतापर्यंत कोणकोणत्या प्रकारची माणसं तुम्हाला भेटायला आली किंवा काय म्हणून तुम्हा
आतापर्यंत तुम्हाला सांगतो का, अजित पवारनं आपला सत्कार केलेला आहे, जयंत पाटलानं आपला सत्कार केलेला आहे, तुम्हाला सांगतो विजय मोहिते पाटलानं सुद्धा आपला तिथं सत्कार केला, आपल्याला व्यासपीठावर बोललं होतं. हे बरीच जण आलती या, परत ना भाव आलतं जयकुमार भाव, त्यांनी सुद्धा आपल्याला बोललेला आहे, त्यांनी बी आपला सत्कार केलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
मला एकदम असं वाटतं की एकदम आनंद वाटतो मला ह्या चप्पलपासून, मला एकदम आनंद वाटतो की मला असं वजं काय वाटत नाही, की असं पैसे गेलं असं काय वाटत नाही. जरी मला वाटतं की ही चप्पल बांधल्यापासनं चप्पल बांधल्यापासनं चप्पल बांधल्यापासनं मला वाटतं की कमीत कमी रोज हजार ते तुम्हाला सांगतो पाचशे लोक सत्कार करते ती किंवा नमस्कार घालते ती, चार माणसं बसती ती या, असं आहे.
आत्ता नागिन ही चप्पल झाली, अजून को- काय वाटतं तुम्हाला, का कोणत्या प्रकारची चप्पल तयार करावी?
आता मी एक्केचाळीस हजारला बारा किलो चप्पल बांधायची टाकलेली आहे. काय तिचं नाव आहे सौरव. काय सौरभ.
काय असेल त्या चप्पलमध्ये?
त्या चप्पलमध्ये असं आहे की वजन आहे तिचं आणि तिला सात फाडे येते तिला, पण फक्त मोठे आणि जाड वजनाची चप्पल आहे, बारा किलो वजनाची.
ह्याच्यापेक्षा काय वेगळं असेल त्यात?
ह्याच्यापेक्षा वेगळं म्हणजे फारच वेगळं आहे अजून तिच्यापेक्षा. लाईटिंग आहे वेगळं, डिझाईन वेगळी आहे तिची. ती अजून एक दोन तीन महिने येणार नाही ती, आता दोन तीन महिन्याने येणार चप्पल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.